लगा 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 लगा, आज कांदोनी कालवण आहे. नाद करायचं नाही, दुहळा आहे दुहळा.
कांदोनी नाही, कारल्याचा.
कारलेच आहे का? कारलं मला दिसेनाच की.
ती नवा शिजवली.
लोक लोक अगोदर शिजवून कसं काय यार?
अगोदरच घेतलं शिजवून.
कारलं एक नंबर झालं पाहिजे.
यात लसूण आणि कांदा टाकलाय.
नाहीतर कडू होईल बघ.
म्हणून तर शिजवून घेतलं.
दोस्तानो, कडू कारलं तुपात घोसळलं, साखरेत घोसळलं तर कडू ती कडूच असतं. पण आमचं कारल्याचं कालवण कडू लागतच नाही. कसं बी करा, एक नंबर लागणार राव दोस्तानो. अशी फक्त माझीच बायको बनवती.
हा, लाडी गुडी लावू नका आता इथं. लाडी गुडी लावायची नाही.
दिवाळी धमाका आहे, दिवाळी धमाका. कारल्यानं सुरुवात आहे. लोक मटणानं सुरुवात करते ती, पण मी कारल्यानं केली आहे सुरुवात. आणि कांदा अजून चांगला भाजला नाही कसं काय?
भाजतोय की आता, चालूच आहे. लसूण टाकला की जरा.
पहिल्यांदा लसणाची फोडणी द्यायची असते, तू डायरेक्ट कांद्याचीच फोडणी दिली.
दोन्ही वेळ. कारलं शिजवून घेतलं बाबा.
चला, टाकली बघा एक पळी. ओ बघा, भजी केल्यासारखं बघा, झाऱ्यानंच काम चालू आहे.
हाताला पोळतं या, पळीनं काढावं तर पाणी येतंय. म्हणून झाऱ्यानं.
मला बघा कारलं लय आवडतं आणि मी आता कोरडंच कालवून खाणार आहे कारले, कोरडंच. भाकर कमी आणि कारलं जास्त खायचं.
भाकरी नाही, चपाती केली.
शरीरात चांगलं असते बघा.
आता रात्री तसंच कालवण झालं. रात्री कालवण करायला. कारली सुकून जाते म्हणून मी एकदमच केलं बघा, म्हणजे डबल डबल करायला.
बाजार बक्कळ आणला की नासून जातो, म्हणून आज म्हणलं सगळीच कारली कर आणि भाकर कमी खाव, पण कारलंच वडू म्हणलं.
नाद करती काय कारल्याचा? कसा तुफान आलंय तुफान. सुक्क कारल्याचा बेत आहे, सुक्या कारल्याचा बेत. कारलं बघून बायको फुगली रो.
कारल्यामुळे फुगली का तुमच्या बोलल्यामुळे फुगली? आता खरं ती बोला.
नाही नाही, कारलं बघून बायको फुगली राव. तिला कारलं खायचं म्हणलं का जीवावर येतंय. तिला फक्त कुठं लाडू ठेवलाय, पुन्हा कुठं बिस्किट आहे, कुठं गोळ आहे, कुठं शेंगदाणा आहे, तर कुठं काजू आहे, कुठं बदाम आहे, कुठं खजूर आहे, असल्यावर ध्यान असतं बघा.
विश्वास नाही रुपड्यानं आणलं म्हणायला इथं बी.
कारला असं झालं पाहिजे पूजा, 2 दिवस मला भूक लागेल नाही पाहिजे असं कारलं बनव. आणि संध्याकाळी खीर बनव, खीर.
खीर हाय हीच खायला आता बनवत बसत नाही मी.
अगं भाकरीच करायची नसती, खीर बनवायची.
काय?
तांदळाची खीर बनव, नाही तर गव्हाची बनव. खरंच खीर बनव पूजा. खीर खाऊन जर दडपून झोपलं ना सगळी कणकणी दूर होती बघ. नाही माडका बनव मटकीच. काय बघा बायको नुसती हाटेलाच खाय सुकली, घरी बनवायचं म्हणलं.
मी लग्न झाल्यापासून एकदा तर हाटलात गेलंय.
अगं पाणीपुरी खाय चालली की.
हा ते गाड्यावर चालली, हाटेला आणि गाड्यातच लय फरक आहे जमीन आसमानचा. माहित नाही काय आपल्याला घर सोडायला आणि इथं कशाला टेंबड्यात बोलताय बस.
बर, आज कोण वार आहे? मंगळवार. चला आज तुला हॉटेलमध्ये नेतो. काय काय पाहिजे सांग मला. काय यादी सांग मला, काय काय खायचं आहे.
मला काय नको. बोलताना फक्त विचार करून बोलत जावा.
नाही नाही नाही, तुला आज मांस खायला नेतो.
नाही नाही, बोलताना विचार करून बोलत जावा.
आज तुला 100% मांस खायला नेणार. नाद करायचा नाही.
मी आधी भाषणच सोडून दिले,
बरं श्रीखंड खायला नेतो, बासुंदी खायला नेतो, समोसा,
मी खाणारच नाही. काय श्रीखंड बी सोडून दिले, सगळं सोडून देणार आहे, सगळं सोडून देते खाय.
आईस्क्रीम.
काय नाद लावताय बा?
अग पोटासाठी खायला लागत या. अजून कारलं शिजलं नाही बघा दोस्तानं.
शिजलंय, शिजवून घेतलं.
चटणी टाक. असं झणझणीत झालं पाहिजे, 2 दिवस उठलो नाही पाहिजे. एक पळी टाकली बघा, दोन पळ्या टाकलं बघा, म्हणजे दोन चमचे टाकलं बघा, तेवढं चमचं टाकलं बघा. आता कालवण कसा येतो बघा ते. सराव झालाय हो, सरावाशिवाय काय आहे? रेसिपी तुम्हाला जर बघायची असली तर नीट बघा. आणि माझ्या बायकोसारखंच तुम्हाला सांगतो, असं गोड गोड कारलं झालं पाहिजे. आणि जर तुम्हाला आमची हातची टेस्ट खाई असेल, ती पण कारल्याची, माझ्याकडे मटण अंडी काय मिळत नाही बघ, गरीब परिस्थितीतला आहे मी, पण कारलं नक्की तुम्हाला करून घालणार. असं एक नंबर टेस्ट यायचं असेल तरी या.
खायला या ह्यांच्या हातचं. बोलायचं एवढं येतंय टेंबड्यात.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, कारलं कोणी खाऊ नये?
मला काय म्हणायचंय, तुम्ही काय म्हणला सकाळी, तुला काम होत नाही, दूध काढायला येत नाही, शिमडी पोरगी आहे का दूध काढायला? इतके दिवस आजारी तर काढत होती. आ?
बायको फुगले.
माझी एका कानात टपोरीत खेट बसली की लई बसती ती, माझ 2 दिवस तर बाहेर निघत नाही टपोरी.
दोस्तानो बघा, दूध काढायला हिला पिळायला येत नव्हतं, मी शिकवलं.
होय, आणि आता शिकून आता नको वाटतं या. आता ही पाहिजे ना.
काय झालं सांगू का, ही असती आजारी.
आजारी.
मग काय म्हणलं?
असल्या कामाला नाही आजारी, आजारीची माया.
एखादी वारली विश्रांती असावं म्हणलं.
तेव्हा तेव्हा नव्हतं का कोणी माया केली माझी? तेव्हा कर कर करायची.
तरी म्हणलं.
पण आता मी म्हणजे बघा मी
पूजाचा आई बाप कस काय इकडे दररोज बघायला येते म्हटलं, मला कोडच पडले म्हटलं.
आणि काहीच करत नाही. आई बाप्पा माझ्या पैसे दिले नाही ना का तुम्ही?
मग काय?
मी येते दररोज दारात तुमच्या.
पैसे नाही दिले तर खजिना तर दिला की.
होय, खजिना दिलाय. तुम्हीच घेतला का तर त्यांनी दिला? शिकवायला लागला होता मला. उगाच टेन्शन देऊ ना, मी आता टपरीत लय बाय बाय खेळतो या.
ए.
येते तोंडाला काय बोली.
चल हॉटेलला चल, तुला नेतो हॉटेलला.
होय, बोलायचं टेंबड्यात आहे, घर सुटतंय का?
चल तुला मिरवीन स्प्लेंडरवर.
तर या मित्रांनो, कारलं खायला. कारलं केलंय बघा, एक नंबर. आधी शिजवून घेतलं होतं.